मंडळी, सिनेमा म्हटलं की ॲक्शन आली, कॉमेडी आली, थ्रिल आलं, रोमांस आला आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे हिरो हिरोईन. आणि दोघं मिळून जेव्हा थिएटर गाजवतात तेव्हा होतो खरा धुरळा. असाच हिरो हिरोईननं धुरळा घातलाय रणवीर सिंगच्या प्रचंड चर्चेत असणाऱ्या धुरंधर सिनेमामध्ये. सत्य घटनांवरून प्रेरित असणारी ही ॲक्शन फिल्म नुकतीच रिलीज झाली आहे आणि त्यानंतरच चर्चेत आली आहे या फिल्ममधली हिरोईन sara arjun. वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी तिनं ज्या प्रकारे स्क्रीनवर आपला प्रेझेन्स दाखवलाय त्याला अक्षरशः तोड नाहीये. म्हणूनच मंडळी, ही sara arjun नेमकी कोण आहे ही एकच चर्चा सध्या फॅन्समध्ये सुरू आहे. याशिवाय रणवीर सिंग आणि सारा यांच्या वयातल्या अंतराची देखील चर्चा रंगली आहे. तर साराच्या खास फॅन्ससाठीचा हा व्हिडिओ, यामध्ये sara arjun नेमकी कोण आहे, तिचा फिल्म इंडस्ट्रीपर्यंतचा प्रवास कसा राहिलाय आणि ती इतकी फेमस कशी काय झाली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, 18 जून 2005 रोजी मुंबईत जन्मलेली सारा साऊथ इंडस्ट्रीतील फेमस हिरो राज अर्जुन यांची मुलगी आहे. साराच्या कुटुंबात तिच्या वडिलांबरोबरच आई सान्या अर्जुन सुद्धा आहेत. विशेष सांगण्याची गोष्ट म्हणजे सान्या अर्जुन या एक प्रशिक्षित डान्स टीचर आहेत. साराला लहान भाऊ आहे, त्याचं नाव सुहान आहे. सध्या सुहाननं देखील एका शॉर्ट फिल्ममधून बाल कलाकार म्हणून पदार्पण केलंय. हे झालं साराच्या कुटुंबाबद्दल आणि आता जाणून घेऊयात साराबद्दल. मंडळी, सारा फक्त 1 वर्षाची असतानाच तिला एका मॉलमध्ये बघून तिच्या पहिल्या जाहिरातीचं शूट ठरलं आणि त्यानंतरपासूनच ती जाहिराती, फोटोशूट आणि नंतर फिल्म इंडस्ट्रीत काम करत राहिली. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे सारा अर्जुननं लहान वयातच प्रेक्षकांवर आपली छाप पाडली आहे. मंडळी, माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार सारा भारतातली सर्वाधिक मानधन घेणारी बालकलाकार आहे. 2023मध्ये जेव्हा ती 18 वर्षाची होती तेव्हा तिनं अगदी 10 कोटी रुपयांपर्यंत कमाई केली होती. सारा जेव्हा बोलू शकत नव्हती तेव्हा तिनं शो बिझनेसमध्ये प्रवेश केला. तिनं तिच्या कारकिर्दीची सुरुवात जाहिरातींपासून केली आणि वयाच्या 5 वर्षापर्यंत ती 100हून अधिक टीव्ही जाहिरातींमध्ये दिसली. सारा अर्जुननं मॅकडोनल्ड्स आणि मॅगी सारख्या मोठ्या ब्रँडसोबतच तसंच डिटर्जंट आणि चॉकलेटच्या जाहिरातींमध्ये देखील काम केले. तसंच तिनं क्लिनिक प्लसच्या जाहिरातीमध्ये देखील काम केले आणि ती घराघरात लोकप्रिय देखील आहे. तसंच सारानं 2011मध्ये देईबा थिरुमगल या तमिळ चित्रपटातून बालकलाकार म्हणून पदार्पण केलं. जेव्हा ती फक्त 6 वर्षाची होती तेव्हा तिनं अनेक लोकांची मनं जिंकली. तमिळ चित्रपटसृष्टीत लोकांची मनं जिंकल्यानंतर सारा अर्जुननं हिंदी, मल्याळम आणि तेलुगू चित्रपटांमध्ये देखील काम केलं. सारानं मणिरत्नमने डिरेक्ट केलेल्या महाकाय पोन्नियिन सेल्वम या मालिकेत देखील यंग नंदिनीची भूमिका साकारली होती आणि फेमस हिरोईन ऐश्वर्या राय हिच्या हम दिल दे चुके सनम या फिल्ममध्ये तिनं नंदिनीची भूमिका साकारली होती आणि त्यामुळेच ऐश्वर्या रायसोबत साराची तुलना होतीये आणि इथूनच सारा प्रचंड चर्चेत देखील आली. 2011मध्ये हिंदी चित्रपट 404 मधून तिने ऍक्टिंगची सुरुवात केली. त्यानंतर एक थी डायन, जय हो, जज्बा, the song of scorpions, एक लडकी को देखा तो ऐसा लगा आणि अजीब दास्तां अशा अनेक चित्रपटांमध्ये बालकलाकार आणि तरुण अभिनेत्री म्हणून ती चांगलीच झळकली. याशिवाय तिनं सिक्रेट सुपरस्टार आणि थलाईवी या फिल्म्समध्ये सुद्धा महत्त्वाचा रोल केलाय.
काही अहवालांनुसार पोन्नियिन सेल्वनच्या यशानंतर सारा अर्जुनची कमाई जवळपास 10 कोटींवर पोहोचली होती. तिला कधी काळी भारतातील सर्वात श्रीमंत बाल कलाकार म्हणूनही ओळख मिळाली होती. ती फक्त ॲक्टिंगमध्येच नाही तर कथ्थक, हिपहॉप तसंच जिम्नॅस्टिक, कराटे या स्किल्समध्ये देखील परफेक्ट आहे. पण आता एवढ्यात sara arjun एवढी ट्रेंडमध्ये काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर मंडळी, त्याचं झालं असं की sara arjun सध्या धुरंधर फिल्ममुळे चर्चेत आली आहे. धुरंधरनं बॉक्स ऑफिसवर पहिल्याच धारेत धुमाकूळ घातलाय. या मूव्हीनं तब्बल 100 कोटींचा गल्ला जमवलाय. या मल्टीस्टार मूव्हीमध्ये सुपरस्टार कलाकारांनी जोरदार ॲक्टिंग केली आहे. या फिल्ममध्ये रणवीर सिंग, संजय दत्त, अक्षय खन्ना, आर माधवन, अर्जुन रामपाल आणि इतर फेमस चेहरे आहेत. आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल केलाय तो sara arjun हिनं. ती केवळ 20 वर्षाची असून रणवीर सिंग सोबत मुख्य भूमिकेत आहे. खास म्हणजे रणवीर सध्या 40 वर्षाचा असून दोघांमध्ये तब्बल 20 वर्षांचं अंतर आहे. तरी देखील त्यांची केमिस्ट्री जी आहे ती मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली आहे. पण धुरंधर या मूव्हीतून साराचं एक नवं रूप प्रेक्षकांना पाहायला मिळालं. धुरंधरमुळे तिची झेप आणखी उंचवण्याची चिन्ह आता दिसत आहेत. बॉलिवूडमध्ये मेन हिरोईन म्हणून ही तिची पहिलीच मूवी आहे. पण मंडळी, तिनं तिच्या ॲक्टिंगनं आणि लुक्सनं लाखो प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. आता तिच्या लुक्समुळं sara arjun इंडस्ट्रीतली 9 तारकांपैकी एक ठरणार आहे हे मात्र निश्चित आहे. धुरंधर चित्रपटाला समीक्षकांच्या संमिश्र प्रतिक्रिया मिळत आहेत. या चित्रपटाची सध्या थिएटरमध्ये चलती देखील पाहायला मिळते. एकीकडे रणवीर सिंगच्या कामाचं कौतुक होतंय, त्याचबरोबर अभिनेत्री सारा अर्जुननं देखील चांगलाच भाव खाल्लाय. दमदार अभिनय आणि निखळ सौंदर्याच्या जोरावर तिनं प्रेक्षकांना आपलंसं केलंय. मात्र तुम्हाला माहितीये, sara arjun लोकप्रिय दाक्षिणात्य अभिनेता राज अर्जुनची मुलगी आहे आणि धुरंधरमुळे लेकीचं सर्वत्र होणारं कौतुक बघून राज अर्जुननं देखील लेकीसाठी एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये अभिनेत्यानं त्याचे संघर्षाचे दिवस आणि लेक साराच्या जन्मानंतर बदललेली परिस्थिती याबद्दलही सांगितले. या पोस्टमध्ये त्यानं लिहिलंय, एक वडील, एक कलाकार आणि 2 स्वप्नांचा प्रवास. कधी कधी आयुष्य समजून घेण्यासाठी आपल्याला मागे वळून पाहावं लागतं. त्यानंतर मागे वळून पाहताना आपल्याला समजतं की आपण आपल्या मुलांना वाढवत आहोत असं आपल्याला वाटतं, परंतु वेळ आणि संधी दाखवते की हा अनुभव आपल्याला मोठं बनवतोय. एक मुलगा, एक स्वप्न आणि एक शहर जे दररोज विचारत असतं, तुला खरोखर हे सर्व हवं आहे का? त्यानंतर पुढे अभिनेत्याने म्हटलंय, रोज एक ऑडिशन आणि मिळणारा नकार, दुसऱ्या दिवशी पुन्हा हेच असायचं. मग 2005 मध्ये माझ्या आयुष्यात एक आशेचा किरण आला, तो म्हणजे सारा. मुलगी म्हणजे परमेश्वराचा आशीर्वाद असतो, मी ते ऐकलं होतं, पण खरं तर मी ते जगलो. त्यानंतर लवकरच मला माझी पहिली मुख्य भूमिका मिळाली, राम गोपाल वर्मांचा शबरी चित्रपट. आणि खरं सांगायचं झालं तर ती माझ्या आयुष्यात आली नसती तर मी आज जो आहे तो कदाचित नसतो. लोक म्हणतात की पालक त्यांच्या मुलांना मार्ग दाखवतात, पण माझी गोष्ट उलट आहे. मी माझ्या मुलीमुळे योग्य त्या ठिकाणी पोहोचलो. काम थांबेल, मार्ग सापडणार नाही, पण हे सगळं पाहत हळूहळू मोठी होईल, शांतपणे मला धरून राहील.
मी कधीच खचलो नाही, मी संकटापासून दूर पळून गेलो नाही, मी तिथंच उभा राहिलो, कारण तिचे बोलके डोळे बरंच काही सांगायचे. वडील असणं म्हणजे फक्त वडील असणं नाही, कधी तुम्हाला मित्र तर कधी भाऊ बनावं लागतं, तर कधी कधी तुम्हाला वाऱ्यासारखं बनावं लागतं जिथं भीती नसते, फक्त विश्वास असतो. लेकीचं कौतुक करत राज अर्जुन म्हणाला, मी तिला मार्ग दाखवला नाही, मी फक्त तिच्यासोबत चाललो. मी तिच्या स्वप्नांचा रक्षक बनलो नाही, मी तिचा साथीदार बनलो. मी फक्त एवढंच म्हटलं, तू स्वप्न पहा, मी तुझ्या पाठीमागे उभा आहे. आणि सत्य हे, जेव्हा आपण आपल्या मुलांच्या स्वप्नांवर विश्वास ठेवतो तेव्हा ते देखील एक दिवस आपलं नाव मोठं करतील. कहाणी अभी बाकी आहे, अशा आशयाची पोस्ट शेअर करत अभिनेत्यानं मनातील भावना व्यक्त केल्यात. मंडळी, या पोस्टमधून आपल्याला सारा आणि तिचे वडील राज अर्जुन यांच्यातील भावनिक नातं पाहायला मिळालं. एका बापासाठी लेकीचं यश केवढं मोठं असतं तेही दिसलं आणि अवघ्या 20 वर्षाच्या असणाऱ्या सारानं तिच्या आयुष्यात किती मोलाच्या गोष्टी कमवल्यात हेही आपल्याला पाहायला मिळालं. तर मंडळी, sara arjun हिच्या आत्तापर्यंतच्या या संपूर्ण जर्नीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.